श्री स्वामी समर्थ. कोणत्याही परिस्थितीत आपला तोल जर ढासळला असेल तर मनुष्याने स्वतःच्या भल्यासाठी किंवा मनशांतीसाठी श्री स्वामी समर्थाचे नामस्मरण करणे हे अतिशय सोपा आणि योग्य मार्ग आहे. तुम्ही आयुष्यामध्ये किती उंचीवरून उड्डाण करता हे महत्त्वाचे नाही, तुम्ही कोणत्या दिशेने जाता याला महत्त्व आहे. परमेश्वराने आपल्याला भरभरून दिले आहे, त्याचा विचार केला तर गोष्टी ह्या सोप्या होत असतात, सुखाचे मार्ग दिसत असतात. आपण ज्या रंगाचा चष्मा घालू त्याच रंगाचे सर्व काही आपल्याला दिसू लागते. जीवनात कुठल्या तरी कारणाने होणारा आनंद व समाधान हा दुःखाचाच एक प्रकार असतो, कारण आनंदाचे ते कारण तुमच्यापासून कधीही हिरावले जाऊ शकत नाही. कुठल्याही कारणाशिवाय होणारा आनंद म्हणजे खरे समाधान. जेव्हा आपले जीवन अशा जीवनाचे प्रगटीकरण असते तेव्हा आपल्या विश्वाच्या सर्जक शक्तीशी असलेल्या आपल्या संबंधाची आपल्याला जाणीव होत असते. ती शक्ती म्हणजे श्री स्वामी समर्थ. आनंदी जीवन जगणे म्हणजे हृदयातील आनंद उधळणे. जीवन हे आनंदाचे वरदान आहे. आनंदाचा तो उत्सव आहे. हा आनंद आपण बाहेर शोधत राहतो, पण त्याच्या झऱ्याचा उगम आपल्या अंतरंगात असतो. जिथे स्वामी स्मरण तिथे आनंदी आनंद. ज्याचा भगवंतावर विश्वास त्याला समाधान हे मिळतेच. समाधान म्हणजे मनाची संपत्ती. समाधान आपलेपणात आहे, हपापलेपणात नाही. आपण स्वतःला जेवढे सुखी समजता असतो तेवढेच आपण सुखी असतो. ज्याला सुख दुःखे बाधत नाहीत तोच खरा समाधानी. आणि जो स्वामींच्या चरणी नतमस्तक होतो तोही समाधानी. भक्तांनो, आज गुरुवार, स्वामींचा वार. स्वामी आजच्या दिवशी आपल्या सर्व भक्तांशी संवाद साधत असतात. सर्व भक्तांची गाऱ्हाणे ऐकत असतात, त्यांचे सुख दुःख ऐकत असतात आणि ते दूर करण्याचा प्रयत्न करत असतात. गुरुवार हा दिवस गुरूंचा दिवस म्हणून निवडलेला आहे. गुरु म्हणजे दत्तगुरु आणि श्री गजानन महाराज, श्री स्वामी समर्थ आणि साईबाबा हे दत्तगुरूंचे तीन अवतार आहेत असं सांगितलं जातं. तर आपली श्रद्धा कोणाच्या पायी आहे ते आपण ठरवायचे, ते आपलं मन ठरवते. पण या तिघीं शक्तीपैकी एकाही शक्तीजवळ जर तुमचं मन असेल तर समजा की दत्तगुरूंच्या चरणीच तुमचं मन स्थिर आहे.
आणि गुरु हा भक्ताचा मार्गकर्ता असतो. तर या श्री स्वामी समर्थाच्या चरणी आपण सगळे अर्पण होऊन जाऊया. आपलं सगळं हे श्री स्वामी समर्थांना अर्पण करूया आणि प्रार्थना करूया की आपल्या जीवनामध्ये त्यांनी सुख समाधान द्यावे. म्हणून श्री स्वामी समर्थाला आज प्र प्रसन्न करण्याचा प्रयत्न करूया आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा प्रयत्न करूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जागृत होई आत्मय रामा, अनद सचिद सुख कर धामा. गुरुर् साक्षात परब्रह्मा, अखिल व्यापुनी उरलासी. ओंकारे तुझ सद ओळखती, नीतिरूप अससी गायत्री. अनंत नारायण यदुपती, जन उद्धरती या नामी. जगत अनादि वीरगुरु झाला, अहं ज्ञान जीवारम झाला. विसरुनी गेला स्वस्वरूपाला, शदिपुसंगे सुखदुःखी. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं, द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्याधिलक्ष्यम्. एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. हे स्वामी महाराज, आम्ही सर्व आमच्या स्वतःच्या आत्म्याला आणि आमच्या आयुष्यात जे सुखदुःख आहेत त्यांना तुमच्या चरणी अर्पण करतो. त्यांचं काय करायचं ते तुम्ही बघा. अगद्या साध्या सोप्या भाषेमध्ये आज आम्ही तुम्हाला प्रार्थना करीत आहोत. आम्ही सगळे तुमचे लेकरं आहोत आणि आम्हाला या भौतिक जगाच्या भवसागरातून पार करण्याचं काम तुमचं आहे. आम्ही आमचे कर्तव्य व्यवस्थित पार पाडावे. आमच्या आयुष्यात जे सुखदुःख येत आहेत त्यांना आम्ही सहजरित्या पार पाडावे अशी शक्ती आम्हाला द्या.
आमच्या हातून कोणाचे वाईट होऊ नये. आम्ही ज्याला मदतीची गरज आहे आमच्याकडून त्याची मदत व्हावी. आमच्याकडून दान धर्म घडावे, सत्कर्म घडावे असा आशीर्वाद द्या. मनुष्य जन्म हा कित्येक जन्म घेतल्यानंतर मिळतो, म्हणून आम्ही या मनुष्य जन्मामध्ये आम्ही स्वतःला तुम्हाला अर्पण करत आहोत. आमच्या हातून ज्या काही चुका होत असतील, काही चुकत असेल तर पोटात घ्या आणि या मनुष्य जन्माचा उद्धार करा. तो तुम्हीच करू शकता, कारण गुरु हा आत्म्याचा मार्गकर्ता असतो. तुम्हीच आमचे सर्वस्व आहात. स्वामी, आपल्या बाळांना तुमच्या चरणाशी घ्या आणि आमच्या या जन्माचा उद्धार करा. आम्ही पुन्हा नरजन्म घेऊ नये म्हणून आमच्या बुद्धीमध्ये चांगल्या कर्माचा आणि परमार्थाचा प्रकाश पाडा आणि आमची भक्ती सदैव तुमच्या चरणी स्थिर राहू द्या, एवढी प्रार्थना आम्ही तुम्हाला करतो. आजच्या दिवशी तुम्ही सगळ्यांचं ऐकता म्हणे आम्हीही तुमची चरणी ही आमची प्रार्थना सोपवत आहोत, याला पूर्ण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.